ठाणे महापालिकेने पाणी बिल थकबाकी वसुलीकरिता सुरू केलेल्या कारवाईत डिसेंबर महिन्यात संपूर्ण महापालिका क्षेत्रात दोन हजार सहाशे सहा नळ जोडण्या खंडित केल्या असून चारशे अकरा मोटर पंप जप्त केले आहेत. तसेच त्र्याहत्तर पंप रूम सील करण्यात आले आहेत. तर दोन हजार तीनशे तीस थकबाकीदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. एप्रिल ते डिसेंबर या काळात सत्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची बिल वसुली करण्यात आली आहे. पाणीपुरवठा विभागातर्फे राबवण्यात आलेल्या धडक मोहिमेत डिसेंबर महिन्यात एकवीस पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयांची वसुली करण्यात आली आहे. महापालिकेची पाणी बिल रक्कम सुमारे दोनशे पंचवीस कोटी रुपयांच्या घरात आहे. यापैकी शहात्तर कोटी रुपये ही थकबाकी असून चालू वर्षाची बिल रक्कम ही एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आहे. पाणी बिलाची थकबाकी न भरल्यास नळ जोडणी खंडित करून पाणी पुरवठा बंद करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले आहेत. तसेच अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी या वसुलीबाबत सातत्याने आढावा घेत आहे. बिल न भरल्यास पाणी पुरवठा खंडित होणार.